बुटा बघा ना, बुटा इथं मी चपली होय. तर नमस्कार मित्रांनो, नाव माझं PRATIK THALE ना. आजच्या नवीन तुमचा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मच्छर आमच्या गाडीने जास्त आहे, जरा लफडा आले ना, जयच्या मला लेट झाले. जयनी अजून अजून बुट्टा घालतो बघा जय.
मग यांच्या मेकअप ही खपत नाही ना मना बघता.
तर आम्ही चाललो बारशाला, राजन अंकलच्या पोरीचा ना. बारशाला चालले आपण, पोचू का माहित नाही, जाम लेट चालले हो, डायरेक्ट जवालाच चालले वाटतं. बघूया आता, ज्या पण होईल तुम्हाला दाखवत आहो. तसं व्लॉग येत नाही, करूया ना. रुई पादरी मागे बसली,
बरोबर आंटी, त्याची चुकी, तिची चुकी.
भांगर झालेले आहे
त्याची चुकी आहे, बरोबर त्याची चुकी, तुझी चुकी आहे रुई, त्याची
भांगर. फक्त आम्ही मला वाटतं ना आमच्या हायवेला पण नाही लागलो तो भांगर. रुई आणि जय
रुईची गलती प्रतीक.
कशावरून जय झाली, काय विषय काय जय सांग मला जरा.
आता मी मुकाच बसल्या तर साक्षी ती बोलली यांची
हा.
जसं काय तू पहिले स्टार्टच नाही करते.
ऐक ऐक, यांची शाळा एरी आहे. साक्षी ती बोलली हा, मी मुकाच बसले, मी काहीच बोललो नाही. बोलत आमची शाळा एरी. आता मी याच्या माझी काय चुकी?
हो ना बाबा, तू शुद्ध का लावला थापतोय?
तिची आहे का माझी? आगरी बोलू.
काय म्हणणार रुई, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
यो पहिले स्टार्ट करता आणि तेव्हा मी काहीच नाही बोलत हा का,
काय मी नाही केला स्टार्ट?
हा.
आणि आता मी नाही स्टार्ट केलं याला बघ.
नाही, मी स्टार्ट केलं. शुद्ध दाब ना. तू पहिल्याच ना बोल, आत्ताच बघ,
आताचा का तू बघता का पहिले आताचा?
आत्ताच बघ ना.
तू बोलता पहिले बघ, तू बोललेली म्हणून मी आता बोललो.
आमच्या शाळेत कसू ग तुला कसू ग सांग बघ, कोणची शाळा मोठी आहे
हा दलिद्र शाळेत मी नाही.
बघ जा ना मग.
तुमच्यात काहीच अभ्यास बिभ्यास काहीच नाही करीत, येतात मार्क्स फक्त पास व्हायचं. आम्ही बघ टॉपर.
बाबो, जय खालच्या लास्ट नंबर असेल हिचा.
खालच्या लास्ट नाही, बोर्डवर लिहिले जा ना.
तुझा किती नंबर आला?
मग तिसरा
जय, तुझा किती?
मी सांग जा जा.
झिरो.
जय.
तर मित्रांनो, अशा रीतीने भांडणं चालू आहेत. भांडणं तुम्हाला खूप होतात, पण आता ब्लॉग येत नाही म्हणून दिसत नाही. तर भांडणं म्हणजे अशी खतरनाक चालूच असतात.
अजून पोचलो पण नाही.
अजून पोचलो पण नाही आम्ही, अर्धेच रस्त्यात आहे.
आवेलाच आहे.
बघूया येताना काय होतं. बघू शकता राजन थले आपले आजचे नवरदेव. आता आम्ही चाललोय वाईन्स मध्ये पिणाऱ्यांची सोय करायला. मी आलो म्हणजे मी बसलो पण नाही तिथं, तर लगेच मला दोरीला घेतलेला आहे. बघूया पुढची प्रोसेस कसा काय दाखवायला जमतं. तिथं लेडीजचा जरा बारशाला माहित आहे लेडीजचा काम असतं. बघूया तरी पण आपण ट्राय करूया. राग आलेला इकडे, बोलते बघायला नाही आले.
याने ब्लॉग.
व्हिडिओ फोटो बिटो नाही करणार, फोटो करा. ही बिनकामी आत्या.
कोण तुम्ही घ्या ना पोरीला किती घेतली तुम्ही आंधी पोरीला नाही आधी घ्यायची. ते बोला तर कुठे गेल्या? या, या, येत नाही बोल. देवींची नाव तुम्ही एवढे घे ना. नाही तुला येईल पटापटा दे.
मारा. काय म्हणणार?
काय म्हणणार?
बारसा
अरे मला आवाज नाही कानात कापूस. तिला आवाजच नाही. बोला तुम्ही. राधा घे.
सांगा ना पोरीला.
बोल राधा घे.
राधा घे.
हा. तू बोल रुक्मिणी घे.
रुक्मिणी जय.
हा. हा बोल. बोल. एकवीरा घे.
एकवीरा घे.
हा.
सीता जे.
सीता घे. बोल तू बोल सीता घे. हा नाही बोला
पार्वती घे बोल. लक्ष्मी घे.
ते नाव ठेवले
सरस्वती जे.
त्यांना वाल्या
बोल सरस्वती.
पहिला व
रेणुका जे.
फोटो काढला मला, मी व्हिडिओ काढून ना. फोन देऊन ठेव ना त्याच्या कोणता तरी आयफोन.
काली गाई आहे. झाले का? पाचच्या पाच आहे.
हा झाल्या पाचशे भाऊ.
झाले, ठेवा थांब.
तिथं तण द्या ना.
देऊ का ना?
हा, ठेव. हा.
आता बोला तुम्ही. बोला दोन शब्द.
मला नाही गाणी येत.
नाही येत. गवला कसं गातो? बघ ना.
नाही, गावला म्हणजे माझी पाठ होत. या शिकलो नाही शाळा आराणी गोळा.
आता चना आणा जा एकाला.
गाणी कशाला म्हणतात? तर
शाळा नाही शिकले मग आवरण करता कशा? हो शाळा नाही शिकले.
पाना उंच केला तर
परत तेच नाव
घ्यावं का बोला.
का बोला
चैन घातली ते
पहिले टोपी घाल ना नीट.
हे टोपी नीट बांध साक्षी ती खालच्या.
या ना बसू नाही खाली त्या सांगा ना. अजून तू येशील ये ना, त्यांना पण दाखव ना येताना. गाणी बोल चल छोटी.
गाणी बोलू मी म्हणा नाही.
गाडी बोलताना पाण्याचा बोला ना.
ना आठवत ये ग तू
शाळा शिकलत नाही आमच्या.
इथे ना घेऊन जा ना तिला. घे तिला उचल, तिला उचल. होय ना के तू बघ.
तिकडे जा ना, इकडे काय या? जय जय इकडे ये तू. तुला स्नॅप बीप काय खोलून चालले तू?
घे नाव का
करता म्हणजे
तू नको काढू.
धर करशील ना नीट करा एकदम अशी सिनेमॅटिक वाटलं पाहिजे. वर्षा काका. हा हा ते तोच. मग मी रोजचे बघायला जातो ना त्या. हो
उच माणूस
इथं के लगे हे मध्ये ना. अरे अरे
जा जिनू तू तुमचा हो जा ना अजून जा.
हा ध्रुवला नको थांब, पालना उचलील तो.
ये जा बाबू जा.
जा ना खोला तो. 1 2 3. टाळ्या वाजवा आता. करली का कशी करली? जय फोटो काढ तू. बघा इकडे बघा, तुझा फोटो काढत नाही म्हणून तो.
आता आता कार्य आटपला ना, आता दत्ता बोलता जवळ. अरे कार्य तुम्हा
थांब जरा, आमची लग्न होऊन दे. चला. सगळ्यात मोठी बहीण.
तो गाइस पार्टी हो रही है यहाँ पे. कोंडे गाई.
कणाला मात तुला कणाला जा ना तू.
तुम्ही बी जेवायला थांबल्या का?
ओय, तुझ्या आणि त्यांचा फोटो आण का?
जेवायला बघा कशी थांबल्या.
अरे जेवायला नाही हो. आम्ही जो तर सापच घालू ते.
पप्पा बी जेवायला थांबले.
काय करणार आता, उपवास चालू आहेत माझे.
तुझं कसलं उपास?
कुठले उपास?
आपले जावयांच्या सामने मी काही खात नाही, पित नाही. एवढी इज्जत ठेवतो मी, काय बोलून फायदा नाही. भले वयाने माझ्या लहान आहेत, पण शेवटी जावई जावई असतो. जावईची जेवढी इज्जत कराल तेवढा फायदाही असतो.
हो,
अर्ध्या रातीवरती उपयोगी येणार.
लाईव्ह चालू आहे.
टेन्शन असं ते ना, वाईट काय बोललो मी?
ते पण
उपयोगी येणार म्हणून मी भाषण दिला.
ते जेवायला आले.
गाईज, एवढे फोटो काढलेत माझ्या फोन मध्ये, माझा फोन भरलाय.
या आवऱ्या भुकाच्या अंगी हसत पण नाही. यांना एवढ्या भूक लागल्यात तर ते हसत पण नाही. आणि खाता पिता आहे ना,
खाते पीते घर, खाते पीते घर के है हम.
खाते ते दौडते बी भागते बी.
अण्णा दादा ब्लॉग मध्ये येशील.
मानायला पाहिजे.
अण्णा आलेला किती वेळा इकडे. हे बी भुकेचं आहे ना, असं भुकेचं थांबलंय नाही.
पुढच्या घरात येऊन जायला देवच नका.
यो मला माहित होता व्हिडिओ काढायला.
तुला पत्रावलीच देत नाही म्हणून. हो आणू का पत्रावली तुला? पत्रावली आणा ना हरिनाथ त्याला. दोन वेळा उठून गेले बिचारी. काय म्हणणार तुम्ही, पत्रावले आलेले. आत्ता जागी आहे. चलो अभी जाते हैं हम लोग.
अशी कशी बंद करता?
युविक भाई की छोटी बहन आ गई.
हो बरोबर. काय?
युविक भाई की छोटी बहन. युविक भाई कैसा लग रहा है आपको? ओ युविक भाई, काय म्हणणार?
काय बोलू, थकले आता जाम.
तुम्हाला मुलगी झालेली आहे, खुश आहेत का तुम्ही?
एकदम खुश.
आपल्या अंकलला थांब ना, आपल्या अंकलला मुलगीच पाहिजे होती.
हो दादा.
पहिला मुलगा होता, तर आता मुलगी झालेली आहे.
हो.
खूप खुश आहेत ते, पाहू शकता तुम्ही.
रुमाल देवर आहे.
चला
अरे नाव तर सांग.
नाव बघले. वरात चालली, वरात, नवरा निघला
चला बाय.
गेला. वरात निघलेले बघा किती पब्लिक थांबलेली बघा. वरात चालली ना.
का वाजू लागले?
नवरी तुझी मामी. चल डुग्गू चल चल बरोबर चल. नाही रे ए 11 बोल, 11 बोल. हा थांब थांब ना 11 नाही रे आला ना. नाही बाबा नाही नाही. डुग्गू 11 बोल, 11.
बदला घेतला.
आता हिला येवाच नाही म्हणून मी नाही.
काय म्हणता तुम्ही?
काय म्हणता तुम्ही? कोण आहात? आम्ही नाही ओळखत तुम्हाला.
अरे यो विना पुण्याचं काम. नाही नाही, थांब ना, थांब ना. अरे बनवून देतो. याला दे, याला. चला चला ये चला. ज्याचे त्यांनी घरात चला.
जायचे तो घरात चल ना, चल. जय
मी खातो पप्पाच्या समोर खातो.
हो त्याला काय
खोकला झाल्यावर खायची असते नसतं का पण खाऊ शकतो आपण.
का
का मग
एवढे बेकार लागतं ते.
अरे पण तुला खोकला आल्या तिथं थंडा प्यायची गरज आहे का? दोन दोन रिव्ह्यू
बारीक पोराला जाते खेळायला.
हो यार पाट
चपकाचा मारा देतो थांब तुला घरात.
जय सांगे ना निघत कंचा महाराज आहे.
गरम सलाया.
गरम सलाया, गरम सलायाचा मार देणार होता जय तुला.
गरम चला
गो खा. तू त्याच खाता म्हणून तर त्या बोलता तुला त्याच पटत ना.
तू खाता म्हणून
तुझी स्पेशल डिश ना तुझी कमुंडी.
आपला डाएट सांगा ना, आपला वजन कमी कसा केला तुम्ही?
माझा डाएट मी गोर बंद केला.
हा स्वीट्स
एक दोन महिने गोर बंद केला.
शुगर बंद केलाय.
जेवलो जाम.
जेवला जाम रास
रास जेवलो पण शुगर मेन कमी केला.
हा
5-6 किलो वजन कमी झालं.
हा
पोटला डायरेक्ट आतमध्ये गेला.
पोटला पण आतमध्ये बंद. प्रतीक दादा श्रावण महिने लोकांचं कमी होतं वजन, इकडं अजून फुगली.
हा हा इकडं श्रावण मध्ये अजून डबल दिले भाज्या खाऊ.
डबल
मार्गशीर्ष पण गेलता ना जेवाची असना.
जयने मित्रांनो खरंच वजन कमी केलेलं आहे. जयचा तुम्ही काय बोलता, जयला तुम्ही एक
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
जयचा इन्स्पिरेशन घ्या. जयने वजन कमी केलेलं आहे, त्याला जयला खूप चिडवायचे सर्वजण. जय भाईने आमचं वजन कमी केला, शुगर बंद केला. तुम्हाला पण वजन कमी करत असेल तर शुगर नका तुम्ही खाऊ. आणि आपल्या ब्लॉगला लाईक कमेंट सबस्क्राईब करा. आता आम्ही निघलोय घरी, बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय होतं. हा जास्त मोठा पण नाही बनवला, पण ब्लॉग येतील आता 100% येतील. बघत राहा फक्त तुम्ही.
एकदम बिल दिला जाईल.
ट्री म्हणलं
फ्री अपने पास है, कोई टेंशन नहीं है. आज का दिन फ्री, कल से पैसा लेके आओ. वो भी मिलेगा, ये भी मिलेगा बना के.
दीपे अंकल.
सगळा.
छोटासा एक आपला हॉटेल बनवलेला आहे, त्याला तुमचा सहकार्य लाभल्यामुळे तुमच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. असा सहकार्य असू द्या गरीबाच्या पाठीमागे.
प्रगती कर, आम्हाला खायला घाल बस.
जय श्रीराम.
खायला ग.
नक्की तुमची उद्या सोय होणार, याच्याबद्दल काही दीर्घ व्यक्त करू नका.
आम्ही याच्यात समाधानी आहे.
100% होणार सोय.
नाही, असं मग तुम्ही दुपारी जागा मारू शकता नेहमीप्रमाणे. दुपारी बोल ना.
व्हिडिओ ना, व्हिडिओ तुझी आता ही.